आहे त्या शिक्षकांचं या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन करतो आणि जिल्हा परिषदेचे सुद्धा अभिनंदन करतो की देर आहे दुरुस्त आहे, आचारसंहितेच्या अगोदर हा होत आहे. कारण आचारसंहिता जर लागल्यानंतर हा निर्णय झाला असता कदाचित तर अजून तो 2-3 महिने पुढे गेला असता. परंतु मला आनंद आहे की आजचा हा सोहळा उशिरा जरी झाला आणि 3 वर्षाचे पुरस्कार एकदम देण्याचा हा जो थोडा पायंडाच पडला आहे मागे काही वर्ष, हे पुरस्कार नेमके कशा पद्धतीने वेळेवर होतील याकरता लक्ष देण्याची गरज आहे. त्यामुळे शिक्षणामध्येही बदल असं काय दोन्ही गोष्टी करायची गरज आहे. मी सारखी तर वेळ मुद्दाम आहे माझ्याकडे, मुद्दाम सांगितलं, कारण मी माझ्या शिक्षकांचा आदर करतो. मी मुंबईमध्ये शिकलो, मुंबईमध्ये आजही माझे गुरुवर्य भेटल्यानंतर त्याच्या पाया पडतो आणि जुन्या आठवणी आजही माझ्या मनामध्ये ताज्या आहेत की ज्याच्यामुळे जो काही आज आहे तो माझ्या गुरुवर्यांनी मला त्यावेळेस चांगलं शिक्षण दिलं. मुंबईसारख्या कॉन्व्हेंट शाळेमध्ये शिकायची संधी मिळाली आणि इथपर्यंत मी पोचू शकलेलो आहे. परंतु मी कॉन्व्हेंट किंवा मुंबई असा हा भेदभाव करत नाही आहे. ग्रामीण भागातसुद्धा जिल्हा परिषद शाळेमध्ये सुद्धा शिक्षण घेणारे उत्तम विद्यार्थी आज जागतिक पातळीवर, राज्य पातळीवर, देश पातळीवर चांगलं काम करत आहे हे मला मुद्दाम सांगितलं. त्यामुळे शिक्षणाचा दर्जा ही काही फक्त मक्तेदारी खाजगी किंवा कॉन्व्हेंट स्कूल्स किंवा याच्यापुढे मर्यादित नाही आहे. जिथे मेहनत आहे, जिथे गुणवत्ता आहे, जिथे काम करायची इच्छाशक्ती आहे, तिथे कुठल्याही गोष्टीची कमतरता नाही आहे. आणि त्यामुळे मला जाण